नमस्कार भावांनो, आज मौजे थोपटेवाडी मैदान, या मैदानामध्ये आपला बकासूर दहा ते पंधरा मिनटं दाखल होणार आहे. पण आपले व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे बकासूरचा पायरा कोण, नवीनच चेहरा आहे. जास्त करून आपला बकासूर तुम्हाला माहिती आहे, छोट्या छोट्या मैदानामध्ये नवीन चेहऱ्यासोबतच पळत असतो. तर आणि बकासूरचा नवीन चेहरा कोण आणि गट क्रमांक किती? गट क्रमांक मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितला होता, गट क्रमांक तेवीसमध्ये तास चारवर, गट क्रमांक तेवीसमध्ये तास चारवर आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. आणि त्याचा पैरा आता असं समजतोय की करमाला एक्सप्रेस रामासोबत असणार आहे. रामा नावाचा नंदी आहे, आज बकासूरसोबत आपल्याला मौजे थोपटेवाडी मैदानात पळणार पळताना दिसणार आहे. करमाला एक्सप्रेस रामा हा नंदी पहिल्यांदाच ऐकतोय. जर आज नक्कीच गुलाल घेतला तर या नंदीचं सुद्धा नाव मोठं होईल, कारण की नवीन चेहरा असतात तेव्हा नावारूपात असतात. आज चर्चा दिवसभर यात नंदींची होत असतो. करमाला एक्सप्रेस रामा गट क्रमांक तेवीस तास चारवर बकासूरसोबत आपल्याला पलताना दिसेल मौजे थोपटेवाडी मैदानात. दोघांनाही शुभेच्छा, धन्यवाद.